कवठे महांकाळ तालुका वकील संघटनेच्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या कालावधीसाठीच्या कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. उमेश पाटील यांची अध्यक्षपदी, श्रीकांत हिरेमठ यांची उपाध्यक्षपदी तर राजकुमार कोष्टी यांची सचिवपदी बिनविरोध निवड झाली. नंदकुमार बंडगर यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक कमिटी यांनी या निवडणुकीची प्रक्रिया पार पाडली. समाजातील एक महत्त्वाचा घटक म्हणून वकील वर्गाकडे पाहिले जाते. वंचित, गोरगरीब, दीन दुबळ्या तसेच कामगार, शेतकरी लोकांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी आणि त्यांच्या न्यायासाठी लढण्यासोबतच समाजाचे प्रतिनिधित्व देखील वकील वर्ग करत असतो. न्यायव्यवस्थेतील एक महत्त्वाचा दुवा हा वकील असतो. मात्र या वकील वर्गाच्या काही मागण्या आहेत, प्रश्न आहेत. राहुरीसारख्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या कृत्यामुळे वकील वर्ग सुरक्षित नाही. तालुक्यातील वकील बांधवांचे प्रश्न आणि पक्षकार यांना भेडसावणाऱ्या समस्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असा आशावाद नवनिर्वाचित अध्यक्ष उमेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. वकील बांधवांचे हित जोपासण्यासाठी वकील संघटनेमार्फत प्रयत्नशील राहू, असा विश्वास देखील बिनविरोध निवडीनंतर आपले मत उमेश पाटील यांनी व्यक्त केले. वकील संघटनेतील पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या निवडीबद्दल इतर वकील, सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवर आदींनी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.